नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण ही लीफ तयार करूया. तर त्यासाठी मी ही कट बीड्स वापरणार आहे आणि सिक्वेन्स वापरणार आहे आणि ही आपली आहे बीड्स वर्कची सुई आणि हा आपला शिलाई मशीनचा जो पॉलिस्टर धागा आहे तो घ्यायचा आहे. आणि हे बघा, हे सिक्वेन्स मी यूज करणार आहे. तर यातले आता थोडेसे सिक्वेन्स काढून घेते आणि जास्त लागणार नाही त्याच्यामुळे थोडेसेच घेणार आहेत. आणि कट बीड्सपासून आपण ही leaf filling करणार आहोत. तर शेजारी बघितलं आहे तुम्ही की मी हे बीड्स वापरून ते पान फिल केलं होतं. तर त्याच पद्धतीने हे पण तसंच आहे, थोडासा फक्त ट्विस्ट म्हणजेच सिक्वेन्सचा. तर यामध्ये बघू शकता मी हे चार पाच कट बीड्स यूज केले आहेत आणि त्याच्यामध्ये पुढे सिक्वेन्स टाकला आहे. तर त्या ठिकाणी टाका घेऊन बॅक टाका पण घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हे वर्क करायला स्टार्ट करायचं आहे. तर तर आता परत एकदा ह्यामध्ये मी कट बीड्स घेतले आणि नंतर ना लास्टला सिक्वेन्स घेतला, कारण आपण स्टार्टिंगला सिक्वेन्सच वापरणार आहोत. त्यामुळे अगोदर आपल्याला कट बीड्स भरून घ्यायचे आहेत आणि नंतर ते सिक्वेन्स घ्यायचं आहे. जेव्हा आपण स्टिच करू तेव्हा आपलं सिक्वेन्स फर्स्ट येणार म्हणजे त्या ठिकाणी, आणि मग आपलं कट बीड्स हे बघा हे लाईनवरती आपल्याला आणायचे आहे. एक लाँग टाका टाकायचा, एक शॉर्ट टाका टाकायचा, म्हणजे आपला ती लाईन फिक्स होणार, जेणेकरून ते निघणार नाही. त्यासाठी लाँग आणि शॉर्ट टाका दोन्ही टाकून घ्यायचा आहे. शॉर्ट टाका टाकताना काय करायचं, जास्त लांब टाकायचं नाही आहे. शॉर्ट टाका एकदम किंचितसं अंतरावरती घ्यायचा, कारण काय होणार, जर तुम्ही लाँग घेतला शॉर्टवाला पण जर जास्त मोठा घेतला तर तुमचं ते वर्क खराब होणार, कारण जास्त अलीकडं ते येणार पानाच्या एकदम जे आपण मार्किंग केलं आहे त्याच्यावरती ते येणार नाही आहे, त्याच्या आतमध्ये येणार. तर जेव्हा बी लाँग टाका टाकताल तो तुम्हाला लाईन जे आहे त्याच्या जरासं आतमध्ये म्हणजे घ्यायचा आहे आणि जो शॉर्ट टाका आहे तो लाईनवर घेतला तरी काही हरकत नाही, पण शक्यतो लाईनच्या थोडंसं पुढे घ्या, म्हणजे जेव्हा आपण रिटर्नमध्ये तो धागा खेचणार तर काय होणार, तो बरोबर आपला लाईनवर येणार आहे. तर तुम्हाला समजलंच असेल कशा पद्धतीने आपल्याला लाँग आणि शॉर्ट टाका घ्यायचा आहे. हे बघा, आता इथं जरासं जास्त पुढं झाला की कसं होतं बघितलं ना की लगेच असं ते वर जे आपण टाका घेतला आहे तो जास्त अलीकडे येतो. तर त्यासाठी लाँगच्या शेजारीच आपल्याला शॉर्ट टाका घ्यायचा आहे. आणि आता इथं ही शेवटची लाईन करते आणि नंतर एंड not मारून घेऊन मग आपण परत जिथून वर्क स्टार्ट केलं तर सुरुवातीला तिथून आपण करणार आहोत. म्हणजे हे आपण अर्ध पान फिल केलं आहे आणि याच्यानंतर ना आपण अर्ध पान फिल करणार आहोत.
तर कट बीड्सनं दाखवण्याचा उद्देश एवढाच की बीड्सनी पण तुम्हाला सेमच वर्क करायचे आहे आणि कट बीड्सनी पण तुम्हाला सेमच वर्क करायचं आहे. त्याच्यामध्ये बदल असा काहीच नाही, फक्त फरक एवढाच होता म्हणून मी हे कट बीड्सचा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवत आहे. आणि याच्यामध्ये काय केलं आहे, फक्त सिक्वेन्स यूज केले आहेत. आणि जिथं आपण बीड्स वापरले होते पहिल्या पानामध्ये जे ग्रीनवालं दिसतं ते, त्याच्यामध्ये आपण सिक्वेन्स नाही वापरले आणि ह्याच्यामध्ये आपण सिक्वेन्स वापरले. तर त्याहीमध्ये तुम्ही सिक्वेन्स वापरू शकता, खूप सुंदर असं दिसतं. जे आपले जर तुम्हाला ब्लाऊज वर्क करायचं असेल ना वर्क, तर मॅचिंगमध्ये करा. म्हणजे आधी बघा कोणतं कलर छान दिसतो, कोणता कलर छान नाही दिसत, त्याच्यानुसारच तुम्ही ते करा. म्हणजे आपल्या साडी आणि ब्लाऊजला मॅचिंग असं आणि छान दिसलं पाहिजे, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आधी ठेवून बघायचं की कोणते बीड्स छान दिसणार किंवा कोणते सिक्वेन्स, कोणते कलरचे कट बीड्स. का प्रत्येक कलरचं मटेरियल अवेलेबल आहे मार्केटमध्ये, जो पण कलर आपल्याला हवा आहे त्या पद्धतीने आपल्याला यूज करायचा आहे. तर खूप सुंदर असं डिझाईन तयार होत असते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.